नमस्कार मित्रांनो, शेटला तोडका असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
हे सहा सहा.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हां, पूर्ण कामाला चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणती जातची शेती?
हे ओरिजिनल नागोर.
ओरिजिनल नागोरमधले. तर काय किंमत ठेवली यांची?
याची दीड लाख सांगायचे, व्यवहार बसले कमी जास्त होऊन जाईल.
सांगायचे दीड लाख आपल्या व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझं गाव धानोरा आहे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां,
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस एकसष्ट चोवीस तीस.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी दिसायला. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडका असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
दातम छे छे.
सहा सहा दहा. ते कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
ही गाडी टांगा वखर.
गाडी टांगा वखरला चालू आहे. कोणती जातचे शेट?
ही जात मालवी नागोर.
माडवी नागोर आहे व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची एक चाळीस सांगितले, कम जादा होऊन जाईल.
हां, व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आमचा पत्ता जांभई, सिल्लोड, औरंगाबाद. मोबाईल नंबर त्र्याण्णव पच्चीस सत्तावीस सत्तावन्न नव्याण्णव.
नव्याण्णव. मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
करतात भैया.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामात चालू आहे?
हा, दोनों पूर्ण काम केलं, गाडी बघ मारे बेटे गॅरंटी रहेगी.
मारे मारले बसले याचे पण गॅरंटी भेटणार आहे. तर शेट अं, कोणती जातची आहे?
माळवीमध्ये भैया.
माळवे आहे व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत ठेवली यांची?
इनके पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
हो जाएंगे.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गावकेराला आहे.
हां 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 अडुसष्ट.
नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो एक झिरो नऊ दस अडुसष्ट.
मागून दाखवून द्या जोड. नो शेटला तडका आणि शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
करता ते भैया.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखर.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हा.
कोणते जातचे शेट?
शेरे मावे.
शेडे माळवे पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत ठेवली यांची?
यायची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
होईल ना कमी जास्त.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
एक्क्याण्णव पंचेचाळीस अडतीस तीस साठ.
तीस साठ. मागून दाखवून द्या जोड. खूप अशी चांगली जोड दिसायला. तर मित्रांनो, शेटला तोडकत असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
दाताला सहा सहा झाले.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. कोणते जास्ती शेट?
हे नागर का?
नागोर आहे पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली याची?
किंमत सांगाल पंच्याऐंशी हजार आहे, पण मग बैठकीत बसल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये देऊन टाकू.
बैठकीत बसल्यावर पंच्याहत्तरला भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर या त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस चोपन्न अठ्ठ्याण्णव, राहणार वांगी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजी.
मागून दाखवून द्या.
वडा पुढं.
मित्रांनो, शेटला थोडक्यात असेल, शेट पीरवाडे शेट आपले शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. शेट दाताल किती आहे?
हे सहा दाते.
सहा सात दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सर्व कामाला चालू आहे, गाडीला वापरायला सर्व कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या जातची शेटी?
हे अडीचे.
अडीचशे लाल कंधारमधले. तर काय किंमत ठेवली यांची?
लाल कंधार. यांची सांगायला एक पंचावन्न आहे.
सांगायला एक पंचावन्न आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पत्ता पीरबोडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. यांना दाखवून द्या, हे आपले सबस्क्रायबर आहे. तर मागून दाखवून द्या त्यांना. नमस्कार मित्रांनो, शेटला थोडक्यात असेल, शेट नेहमी वडा बाजारला येतात. शेट आपले पिरवाड्याचे मोठे शेट आहे. तर शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
हे वासरं दोन दोन दात.
दोन दोन दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वापरायला चालू आहे.
गाडीला आणि वकराला चालू आहे. तर कोणत्या जातची शेटी?
अळीचे लाल कंधार मधून.
अडीचशे लाल कंधारमधले. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची थोडी आहे किंमत.
किती?
त्यांची एक पाच सांगतो आपण, एक्क्याण्णव देणार आहे.
एक पाच सांगायचे, एक्याण्णवला देणं आहे.
व्यवहारमध्ये अजून हजार पाच हजार इकडे तिकडे होऊन जाईल.
व्यवहारमध्ये अजून हजार पाच हजार कमी होऊन जाईल. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार, गाव पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या.
मागून पूर्ण वासरं पाहून घ्या.
बस बेल. तर धन्यवाद.
बोला, धन्यवाद. क्या हो गए पण
नमा- नमस्कार मित्रांनो, शेटला थोडक्यात असेल, शेट आपले पिरवाडे शेट आहे. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. तर शेट दाताल किती?
चार चार लाख.
चार चार जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला बटराला चालू.
गाडीला वकराला बाजूला चालू आहे. तर कोणती जातची शेट आहे?
हे अडीची दात लाल कंधार.
अडीचशे जाते लाल कंधार. तर काय किंमत ठेवली?
यांची एक पस्तीस सांगितली.
एक पस्तीस सांगितली. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
होऊन जाईन, एक पंधराला देऊन टाकू.
एक पंधराला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
या नव्याण्णव सत्तर सहासष्ट एकावन्न ऐंशी, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या. खूप चांगली जोड आहे चला.
चला पाहा असं.
तर शेटला थोडक्यात असेल, शेट आपले पिरवाडे शेट आहे. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेटात आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेटे दाताल किती?
चार चार दात आहे.
चार चार जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाकराला सगळ्या कामं चालू आहे.
गाडीला वकराला सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणत्या जातची हे?
हे लाल कंधार अडीच वासर आहे, देवणी जात अडीचे.
लाल देवणी जातमधले हे अडीचशे. तर काय किंमत ठेवली?
यांची सांगायला एक एक्कावन्न सांगतो आपण, एक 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 एकवीसला फायनल देऊन टाकू.
सांगायला एक फायनल एक एक वीसला देणं आहे. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहात्तर पंचवीस शहात्तर.
शहात्तर पंचवीस शहात्तर. मतीन शेटला दाखवून द्या एकदा.
ते मोठे शेठ.
हे मोठे शेठ यांचं या बैल लागत असेल तर यांच्याशी संपर्क साधा.
मागून दाखवून द्या.
मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेट आपले राजनगावचे शेट आहे. शेटपाशी दावण राहते या शेटची. शेटपाशी बैल उपलब्ध होते, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहे. शेट, दाताला किती आहे?
हे दोन चार
एक दोन दात, एक चार दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
टोटल कामाला आणायचे.
सगळ्या कामाला आणायचे.
भया हे हळी कांदा, लाल कांदा.
तर कोणत्या जातची शेटी? अडीचशे लाल कंधार. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची यांची एकतीस.
एकतीस. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होईन ना, होईन ना, यावं काय.
ते दुसरी जोडीबद्दल माहिती द्या.
हा, हे दोन दोन आहे.
ते किती दाताला? ते दोन दोन आहे. यांची काय किंमत आहे?
हे देऊन टाकू ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजारला ते नाही. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
टोटल दहा रुपये बिगर पाण्याची जा घेऊन.
टोटल कामाला चालू आहे.
दोन दिवस आणून पाहायचे आणि मग पैसे पाठवायचे.
दहा रुपयावर भेटणार आहे तुम्हाला. <laughs>
हा
जोडीबद्दल माहिती घ्या.
हा, ही पाटला जावं नाही नांदे फक्त यो पैसे नाही कमवायचे.
नाद करून घ्या.
बरं, मग डॉक्टर येडी एकदम भारी.
नंबर सांगून द्या तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ ब्याऐंशी अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर. भास्कर रामराव कोंडके, राजनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. हम्म कोणी यान बैल घेऊन जा दहा रुपये.
दहा रुपयावर भेटन. <laughs> नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असेल. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. तर शेट, किती बैल आणले होते आज?
तीन.
तीन आणले होते. एक दोन विकले का?
एक एकतीसला.
एक एकतीसला दोन विकले. आता एक बाकी आहे. तर याची काय किंमत आहे?
पंचावन्न.
पंचावन्न. दाताला किती आहे?
चाळीसला मागत्या.
चाळीसला मागू राहिले. दाताला किती आहे?
सहा.
सहा दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वाकराला, बेडला.
गाडीला, वगैरे बेल्ट सगळ्या कामाला चालू आहे. जर तुमच्या जवळ जोड नसेल तर तुम्ही जोड लावू शकता. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
सत्त्याण्णव तीस पैतीस पचपन पंच्याहत्तर. गाव टांडादार, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
कोणती जातचं आहे?
हे ठेला.
खिल्लार बैल आहे. मागून दाखवून द्या.
अरे.
शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार. तर दाताला किती? एक चार दात, एक सहा दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. ते कोणती जातची शेती?
आळीचे.
आळीचे बैल आहे, लाल कंधार लेवणी जातमधले आहे. तर काय किंमत आहे त्यांची?
एक लाख अकरा.
एक लाख अकरा हजार. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
सौदा तर आल्यावर
कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
कमी जादा करून देऊ पाच.
नंबर एकोणऐंशी बहात्तर बहात्तर त्र्याऐंशी एकोणसत्तर. पत्ता डोंगरगाव शिव, तालुका फुलंब्री.
डोंगरगाव. मागून दाखवून द्या.
मागून पुढून घ्या चांगला.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेती?
लाल कोणती आपली लाल कंदा.
लाल कंधार. आळीचे लाल कंधार मधले. तर काय किंमत ठेवली यांची?
सांगायचे एक पस्तीस,
सांगायचे एक पस्तीस. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी जास्त करून टाकू तुमच्या नावाखाली.
व्यवहारमध्ये. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळे ते कमी जास्त करणार आहे. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझं नाव असलम पठाण आहे, राहणार निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां हां
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस ऐंशी चोवीस.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी दिसायला.
मित्रांनो, शेटला थोडक्यात असून शेट आपले पिरवाड्याचे शेट आहे. शेटचं नाव गुड्डू कुरेशी आहे. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार. शेट दाताल किती?
सहा सात आठ.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळे कामाला चालू आहे.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या जास्ती शेट आहे?
गावरान.
गौरान बैल पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायची. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
व्यवहारमध्ये बसल्यावर करून टाकू.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला पत्ता पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. नंबर ब्याण्णव ब्याण्णव सव्वीस वीस सदुसष्ट झिरो आठ.
मागून दाखवून द्या.
बैल आहे सगळे काय गॅरंटीचे बैल आहे दादा. हा बैल बैल गंज येले पण अशी चीज नाही.
नमस्कार मित्रांनो, शेटला थोडक्यात असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
दोन दात, चार दात.
एक दोन दात, एक चार दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी चालू आहे फक्त.
गाडी चालू फक्त तुम्ही. कोणत्या जातची?
यो बेराट आहे.
बेराट खिल्लार आहे. तर काय किंमत ठेवली?
त्याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
कमी जादा होऊन जाईल ना.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बारा छत्तीस ब्याऐंशी.
बारा छत्तीस ब्याऐंशी. मागून दाखवून
राहणार भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
मागून दाखवून द्या. मित्रांनो, शेटला थोडक्यात असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
करतात ते.
अर्धा. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
लागा.
तर कोणती जास्त आहे?
मालवी आहे.
मालवीमधला पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत आहे?
फक्त तीस हजार.
तीस हजार मध्ये भेटणार आहे. जर तुम्हाला जोड नसेल तर जोड तुम्ही लावू शकता. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर आहे त्र्याण्णव वन साठ चौतीस सोळा सोळा.
सोळा मागून दाखवून द्या.